मराठी टेलिव्हिजनवरील लोकप्रिय कार्यक्रमांपैकी एक म्हणजेच महाराष्ट्राची हास्यजत्रा. गेली 6 वर्षांपासून हा कार्यक्रम प्रेक्षकांना खळखळून हसवण्याचा प्रयत्न करत आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाचा जितका मोठा चाहता वर्ग आहे, तितकाच मोठा चाहता वर्ग या कार्यक्रमातील कलाकारांचा आहे. या कार्यक्रमातील प्रत्येक कलाकाराचा एक वेगळा चाहता वर्ग तयार झालेला आहे. तसेच आता महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातील कलाकार नवनवीन चित्रपटातून, नाटकातून विविधांगी भूमिका साकारताना दिसत आहे. त्यापैकी एक म्हणजेच पृथ्वीक प्रताप. अभिनेता पृथ्वीक प्रतापने आपल्या अतरंगी अभिनयाच्या जोरावर मराठी सिनेसृष्टीत एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. पृथ्वीक मराठीसह हिंदी सिनेसृष्टीतही सक्रिय झाला आहे. हिंदी चित्रपट आणि वेबसिरीजमध्ये तो विविध भूमिका साकारताना पाहायला मिळत आहे. पृथ्वीक आता लवकरच नव्या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. पृथ्वीकचा लग्नानंतरचा हा पहिला चित्रपट आहे. एकीकडे प्रचंड प्रेम नाही तर डायरेक्ट गेम अशा स्वभावाचा आपला जिगरी यार रवी असं कॅप्शन लिहित पृथ्वीकने नव्या चित्रपटाचा पोस्टर शेअर केला आहे. पुष्कर जोग लिखित दिग्दर्शित हार्दिक शुभेच्छा पण त्याचं काय या चित्रपटात पृथ्वीक झळकणार आहे. त्यामुळे पृथ्वीकवर सध्या शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. पृथ्वीक प्रतापच्या या पोस्टवर अनेक कलाकार मंडळींसह चाहत्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. प्राजक्ता माळी म्हणाली, अभिनंदन भावा. तर पुष्कर जोग म्हणाला, ग्रेट अभिनेता, ग्रेट माणूस. पृथ्वीकचा हार्दिक शुभेच्छा पण त्याचं काय या चित्रपटात पाहण्यासाठी त्याचे चाहते उत्सुक आहेत. या दरम्यान हार्दिक शुभेच्छा पण त्याचं काय या चित्रपटात पृथ्वीकसह पुष्कर जोग, हेमल इंगळे, विजय पाटकर, विशाखा सुभेदार हे कलाकार महत्त्वाच्या भूमिकेत दिसत आहेत. 21 मार्चला हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. सध्या या चित्रपटातील गाणी चर्चेत आहेत. हार्दिक शुभेच्छा पण त्याचं काय हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.